नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मे आणि जून मध्ये विविध TCS असेल किंवा IBPS company मार्फत विविध ज्या परीक्षा पार पडल्या जातात, या 2 महिन्यामध्ये परीक्षेचे जे वेळापत्रक आहे त्यामध्ये कोणत्या परीक्षा होणार आहेत आणि कोणत्या कंपनी मार्फत घेतल्या जाणार आहेत त्याचं वेळापत्रक आपल्याकडे आलेलं आहे. ती संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, आपल्याला व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, परीक्षा कधी आणि कोण घेणार आहे वेगवेगळ्या. त्या अगोदर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या विविध पदाकरिता जागा निघालेल्या आहेत, 620 पदाची जाहिरात आहे. आज लास्ट दिवस आहे फॉर्म भरण्याचा, 19 मे 2025 रात्री 12 वाजेपर्यंत. यामध्ये ANM, JNM, MPW, पशुधन पर्यवेक्षक, फार्मसी करिता बॅच स्टार्ट झालेले आहेत. अगदी कमी 1500 रुपयामध्ये आपल्याला 3 मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये तांत्रिक विषयासाठी बॅच आहे. विशेषतः MPW महिला आणि मुलं आणि मुली दोघांकरिता पण फॉर्म करिता आपल्याला अप्लाय करता येणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता पण येणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 9545818303 हा अकॅडमीचा नंबर आहे. आपण व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. आता बघणार आहोत आपण मे आणि जून मध्ये जे परीक्षा होणार आहेत TCS किंवा IBPS company मार्फत. यामध्ये पहिली परीक्षा आहे लेखा व कोशागार विभाग. नाशिक विभागामध्ये 2 महिन्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. बाकी विभागाच्या लेखा व कोशागार विभागाच्या परीक्षा पार पडलेल्या आहेत. आता शेवटची जो विभाग आहे नाशिक, 23 मे 2025 ला परीक्षा होणार आहे, म्हणजे अजून 4 दिवसानंतर. ज्यांनी अजून हॉल तिकीट आलेले आहेत हॉल तिकीट काढून ठेवायचे आहे. लेखा कोशागार जी विभागाची परीक्षा आहे ही आपली TCS company मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर सेकंड आहे महावितरण विद्युत सहाय्यक, 20 ते 22 मे या दरम्यान, म्हणजे उद्यापासून होणार आहे. उद्या म्हणजे 20 ते 22 या दरम्यान ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्येच कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर पुढचा आहे टेट एक्झाम, ही IBPS company मार्फत, टेट एक्झाम IBPS company मार्फत 24 मे ते 6 जून या 10 ते 12 दिवसामध्ये विविध शिफ्ट मध्ये जे 2 लाख प्लस फॉर्म आलेले, किती फॉर्म आलेले आहेत? 2 लाख प्लस, 2 लाखापेक्षा जास्त फॉर्म टेट परीक्षा 2025 करिता ही टेट शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी एकूण तिसरी आहे. अगोदर झालेल्या 2017, त्यानंतर झालेल्या आहेत. त्यानंतर आहे MPSC, ज्याच्या आपल्याला उत्सुकतेने वाट बघत होता, त्याचं पण हॉल तिकीट येणाऱ्या 8 दिवसामध्ये येईल. 1 जूनला ह्या पेपर होणार आहे. ग्रुप सी यामध्ये टॅक्स असिस्टंट असेल, टेक्निकल असिस्टंट आहे, क्लर्क आहे, एक्साइज PSI, ओके, ह्या सर्व पदांचा यामध्ये ग्रुप सी मध्ये समावेश आहे. ही जी 2024 ची परीक्षा आहे, 2025 ची तुमची सप्टेंबर मध्ये होणार आहे एमपीएससी ग्रुप सी ची. ज्यांनी कोणी फॉर्म भरले असतील त्यांचं 4 ते 5 दिवसामध्ये admit card, hall ticket available होणार आहे. त्यानंतर सिडको, विविध वेगवेगळ्या सिडकोमध्ये जे मेगा भरती निघाली होती त्याची परीक्षा पुढच्या महिन्यात आहे, 8 ते 11 जून या दरम्यान. ही परीक्षा वरची सांगितली ती एमपीएससी मार्फत ऑफलाईन आहे. ओके, एमपीएससी ची आहे ती ऑफलाईन प्रणाली, ऑफलाईन स्वरूपामध्ये परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर एमपीएससी ग्रुप बी ही जी पेपर आहे याचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. याची जी मुख्य परीक्षा आहे ती 29 जून 2025 या कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. नियोजित वेळेमध्येच ही परीक्षा असणार आहे. यामध्ये PSI असेल, STI आणि ASO या 3 पदाचा समावेश करण्यात आलेला आहे. ही 2024 चीच परीक्षा आहे एमपीएससी ग्रुप बी. 2025 ची जी पेपर आहे तुमचा तो त्याची जाहिरात अजून येणे बाकी आहे. तर याचा जो टाइमटेबल सांगण्यामागे एकमेव कारण आहे का तुम्ही तयारीत राहायला पाहिजे. तुमची परीक्षा कधी आहे, डिक्लेअर झालेल्या डेट आहेत, वेगवेगळ्या परीक्षेकरिता परीक्षार्थींनी फॉर्म भरलेले असतील त्यांना याचं वेळापत्रक माहिती होणार आहे. तसेच आपण एक नवीन जोशमध्ये अभ्यासाला पण लागणार आहोत. आणि ही जी डेट आहे म्हणजे एकूण जून महिना पूर्णतः पॅक आहे, ठीक आहे, फुल आहे आपल्याला असं म्हणता येईल. जून म्हणजे जून महिन्यामध्ये कोणतीही परीक्षा दुसरी कंडक्ट होणार नाही. तर पुढची जी पेपर आहे तुमचं अंगणवाडी मुख्य सेविका असेल अंतर्गत बऱ्याच महिलांचे कॉल येत आहेत, कधी परीक्षा होणार आहे अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत परीक्षा. आणि अजून आहे राहिलेली आता नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी 620 पदाची जाहिरात आलेली आहे, नवी मुंबई मनपा भरती 620 ही जी परीक्षा आहे तुमची TCS company मार्फत आणि वरची पण आहे ती TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये. ही जी आहे 272 पदाकरिता आहे आणि ही जी आहे नवी मुंबई 620 पदाची परीक्षा, याचं लास्ट डेट आहे 19 मे. आणि अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत डिपार्टमेंटल एक्झाम 272 पदाचं लास्ट डेट उद्या आहे 20 मे पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर ह्या ज्या परीक्षा आहेत नंतर होणार आहेत, जून मध्ये कोणतीही पेपर होणार नाही. या दोन पेपर संदर्भात तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वांना माहितीच आहे विविध सरळ सेवेच्या जाहिराती येणार आहेत येणाऱ्या मंथमध्ये. यामध्ये नगर परिषद भरती असेल, स्वच्छता निरीक्षक पदाकरिता जाहिरात आहे नगर परिषदमध्ये, ANM JNM आहे, MPW तांत्रिक विषयासहित बॅच असणार आहे.
त्यानंतर एफडीए ची पण मोठी जाहिरात आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी ची परत एकदा सरळ सेवेची जाहिरात आहे. एफडीए अन्न औषध प्रशासन, अंगणवाडी पर्यवेक्षिका, वनरक्षक, वनसेवकची पण मेगा भरती आहे 12,000 पदाची. पोलीस भरती आपल्याला माहिती आहे 10,000 पदाची. या सर्व बॅचेस अकॅडमीमध्ये लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. तर याकरिता आपल्याला फक्त अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 9545818303 हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती आपण संपर्क करू शकता. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you सर्व विद्यार्थ्यांचे, सर्वांना ऑल the best. छान पेपर सोडवा, चांगला अभ्यास करा, रिव्हिजन करा चांगली. ठीक आहे, thank you.